प्रभाग क्रमांक 8 मधील चौडेश्वरी मंगल कार्यालय येथील मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची घटना सकाळच्या सत्रात घडली. मशीनमध्ये अडचण निर्माण झाल्यामुळे मतदान प्रक्रिया काही काळासाठी थांबवावी लागली. त्यामुळे मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रतीक्षा करावी लागली. या प्रकारामुळे मतदानासाठी आलेल्या मतदारांमध्ये काही प्रमाणात नाराजी व्यक्त झाली. घटनेची माहिती मिळताच संबंधित यंत्रणेकडून तात्काळ दुरुस्तीची कारवाई करण्यात आली. तांत्रिक बिघाड दूर केल्यानंतर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीतपणे सुरू करण्यात आली. याबाबत उमेदवार प्रवीण दर्गो पाटील यांनी प्रतिक्रिया देताना अशा तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी प्रशासनाने अधिक दक्षता घ्यावी अशी मागणी केली.
सोलापुरात प्रभाग क्रमांक 8च्या वतीनं आज सोलापुरात मतदानाचा उत्सव या ठिकाणी सर्वत्र दिसत आहे. तर प्रभाग क्रमांक 8मध्ये मी बघत आहे तर या ठिकाणी महावीर मंगल कार्यालयाच्या शेजारी ते आमचे डांगरे काकूंच्या पूर्ण परिवारांनी या ठिकाणी एकत्र या ठिकाणी येऊन मतदान केलं आणि या मतदानाचा उत्सवाचा या ठिकाणी लाभ घेतला व मतदान या ठिकाणी पवित्र मतदान या ठिकाणी केला. या आज प्रभाग 8मध्ये मी सगळ्या बूथमध्ये आज फिरत आहे तर 50 बूथमध्ये सगळीकडे गेलो तर उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे. मतदानाचा टक्का वाढेल असं मला या ठिकाणी वाटतं व काही त्रुटी या ठिकाणी मला सांगायचे आहेत. मतदान यादीमध्ये 4 पान एक वेगळ्या भागात आहेत आणि दुसरे बाकीचे पान वेगळ्या भागात, म्हणजे मतदाराचा पूर्ण विस्कळीत या ठिकाणी झालेला आहे. तर तुम्ही बघितला तर मतदार मतदान करताना कित्येक ठिकाणी तर त्यांची मतदार केंद्राची त्या ठिकाणी स्थिती वाईट, म्हणजे मतदान केंद्र कुठं आहे हे सुद्धा लोकांना माहीत नाही आहे. ते बाँड्रीवरचे जे मतदार आहेत ते तर दुसऱ्या दुसऱ्या प्रभागात गेलेत. अनेक ठिकाणी अनेक अडचणी या ठिकाणी उद्भवत आहेत, तरी लोकांनी आपला प्रतिसाद या ठिकाणी चांगला देऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन आपला स्लिप घेऊन त्या त्या ठिकाणी जाऊन मतदारांनी तो मतदान करण्याचा या ठिकाणी ठाम या ठिकाणी हे केलेलं आहे.
तर उमेदवाराचे प्रतिनिधी गुरुनाथ लिंबाळे यांनी ईव्हीएममधील बिघाडामुळे मतदारांना गैरसोय झाल्याची माहिती दिली.
आवतो.
प्रभाग क्रमांक 8, मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रवीणजी काशीनाथ दर्गो पाटील यांचा उमेदवार प्रतिनिधी म्हणून आहे. या ठिकाणी शुक्रवार पेठमध्ये चौडेश्वरी मंगल कार्यालय या ठिकाणी बूथ क्रमांक 47 आहे. त्या EVM मशीनच्या तांत्रिक अडचणीमुळं गेल्या 2.5 तास झाले EVM machine बंद आहे. काही मतदार वैतागून घरी परत जात असतात. यामुळं मतदारांनी या निवडणूक अधिकारी आणि या कर्मचाऱ्याचा निषेध केलेला आहे. मी या ठिकाणी जो सोलापूरचे महापालिकेचे निवडणूक अधिकारी आहेत यांना विनंती करतो की आम्हाला जो 2.5 तास वाया गेलेला आहे, यांना 5:30च्या नंतरनं जो आमचे जर मतदार आलेत तर आम्हाला 2.5 तास वाढवून मिळायला पाहिजे, नाहीतर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू.
दरम्यान सध्या परिस्थिती नियंत्रणात असून मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दरम्यान मतदानाचा हक्क बजावण्यासाठी डांगरे परिवारानेही मतदान केंद्रावर उपस्थित राहून आपले मत नोंदवले.